वर्षानुवर्ष महाई सेवा केंद्रे व सेतू सुविधा केंद्रांमार्फत विविध शासकीय दाखल्यांचे काम चालते. मात्र कागदपत्रे अपूर्ण असल्यास ही केंद्रे अर्ज स्वीकारत नाही. त्यामुळे अनेक गरीब अशिक्षित नागरिक शासकीय लाभांपासून वंचित राहतात. जातीचा दाखला काढण्यासाठी गाव नमुना 14 किंवा नात्यातील सदस्याचा दाखला आवश्यक असतो, पण सामान्य जनतेला हे कागदपत्र काय असते याची कल्पनाही नसते. परिणामी अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवेश मिळत नाही आणि लाभार्थ्यांना रेशन कार्डपासून वंचित राहावे लागते. अशा परिस्थितीत वनई, गोवणे, साखरे, आशागड येथील नागरिकांसाठी संबंधित अधिकाऱ्यांकडे प्रत्यक्ष पाठपुरावा करून जातीचे दाखले व रेशन कार्ड मिळवून देण्यात आले. या कामामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर दिसलाच, पण मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा याचे प्रत्यक्ष उदाहरण सुद्धा घडले. News police reporter Madhav Tala, Dahanu.
Mohan Karmoda, मी साखऱ्याचा आहे. ते माझ्याकडे जातीच्या दाखल्याचा पुरावा पण नव्हता ना 14 नंबरचा उतारा पण नव्हता. पण विलासभाऊ काढून देतो असं मला माहिती लागली की मी तिकडे त्याच्याकडे गेलो आणि त्यांनी मला जातीचा दाखला काढून दिला.
मला 1.5 वर्ष झालं मी फिरत होतो. माझ्याकडे थोडं दाखल्यासाठी कागदपत्र कमी होतं. मला माहीत पडला विलास मुडा गोवण्याचा, त्याच्याकडे मग गेलो. मग थोडा माहिती पडलं म्हणून गेलो त्याच्याकडे, तर मला त्यांनी पोराचा ना माझा दोन दाखले काढून दिलं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.